नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पुदिनाचे आरोग्यदायी फायदे आणि त्याचे औषधी उपयोग. उन्हाळ्याची चाहूल लागताच आपल्या घरांमध्ये थंड पेय किंवा थंड चवीच्या गोष्टींचा वापर वाढू लागतो. लोक याकरताच अनेक पदार्थांचा वापर करतात, परंतु जर का त्या पदार्थांमध्ये पुदिन्याच्या पानांचा उपयोग केला तर तुमच्या पदार्थांना अधिक चव मिळते. पुदिन्याची चटणी, पुदिन्याचा चहा, पुदिन्याचा पराठा, पुदिन्याचा ज्यूस आदी पदार्थ बनवून लोक या ऋतूंमध्ये स्वादाबरोबरच आपल्या आरोग्याचीही काळजी घेतात. पुदिन्याचा सुगंध आणि स्वाद सर सर्वांनाच पसंत असतो, परंतु यामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या औषधी गुणांचा समावेश आहे. या गुणांमध्ये मुळा मुळेच आपल्याला आरोग्याला फायदा मिळतात. अनेक घरांमध्ये त्या पुदिन्याचा उपयोग प्रत्येक ऋतूमध्ये केला जातो. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला पुदिन्याचे गुण आणि त्याचे फायदे याबद्दल अधिक माहिती देणार आहोत. ही माहिती जाणून घेण्याबद्दल घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये या पुदिन्याचा अवश्य वापर कराल. पुदिन्याचा वापर खूप काळापासून औषध म्हणून केला जातो. आपल्याला सर्दी, डोकेदुखी असेल तर पुदिन्याचा चहा पिण्यास सांगितलं जाते, परंतु हे मोजक्याच लोकांना माहिती आहे की पुदिना हे एक आयुर्वेदिक औषधी आहे. म्हणून आपण आता पाहणार आहोत की पुदिनाचे आरोग्यदायक काय आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते. पहिला फायदा आहे सर्दी आणि डोकेदुखीमध्ये. सर्दी आणि डोकेदुखी आपल्याला कधी पण होऊ शकते. याकरता आपले घरगुती उपाय लाभ लाभदायक राहतात नेहमीच. पुदिन्याचे फायदे हे सर्दी आणि डोकेदुखी कमी करण्यासाठी पण आहेत. सर्दीमुळे आपले नाक बंद झालं असेल तर पुदिनामध्ये मेंथॉल ते मोकळं करून आपल्याला श्वास घ्यायला त्रास होत असल्यास ते कमी करतो. तोंडाची दुर्गंधी दूर करते. पुदिनामधील औषधी गुणधर्म श्वासामध्ये ताजेपणा आणतो. तोंडातील जीवाणू पूर्णपणे काढून टाकण्याव्यतिरिक्त पुदिना दात आणि जिभेच्या दुर्गंध देखील दूर करते. म्हणूनच टॉफी, च्युईंगम, टूथपेस्ट इत्यादी उत्पादनांमध्ये पुदिनाचा हमखास वापर केला जातो. याशिवाय दररोज त्याची पानं चघळल्यामुळे श्वासोच्छ्वासाचीही दुर्गंधी दूर होते आणि श्वासामध्ये ताजेपणा येतो. पोटाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी पुदिना हा सर्वोत्तम मानले जाते. हल्ली खाण्यापिण्यामुळे पोटामध्ये विविध प्रकारच्या समस्या उद्भवतात. जंक फूड खाणे किंवा मसालेदार अन्न खाल्ल्याने खाल्ल्याने अपचन आणि पोटदुखी यासारख्या समस्या येतात. पुदिनामध्ये अँटीऑक्सिडंट मेंथॉल भरपूर असते, जे अन्न पचन करण्यामध्ये मदत करते.
आणि चौथा फायदा आहे, त्वचेच्या अनेक समस्यापासून आराम मिळतो. पुदिना हे केवळ आरोग्यासाठीच नाही तर सौंदर्यासाठीही फायदेशीर औषधी वनस्पती आहे. त्वचेच्या अनेक समस्यांपासून आराम मिळण्यामध्ये पुदिन्याची मदत होते. पुदिन्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म मुरूम आणि मुरमांपासून मुक्त होण्यास मदत करते. पुदिन्याची पेस्ट चेहऱ्यावरती लावण्याने त्वचा चांगली बरी होण्यास मदत मिळते. तसेच त्वचेवर जर पुरळ येत असेल आणि खाज सुटत असेल तर त्यावरही पुदिना प्रभावी आहे.